दहशतवाद्यांकडून मुंबईला धोका असण्याची शक्यता आहे. केंद्रीय यंत्रणांनी याबाबत मुंबई पोलिसांना हाय अलर्ट जारी केलाय. त्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस आता सतर्क झालेले आहेत. खबरदारी म्हणून गर्दीची ठिकाणं आणि धार्मिक स्थळांवर मुंबई पोलिसांकडून करडी नजर ठेवली जाते आहे. ठिकठिकाणी मुंबई पोलिसांनी गस्त देखील वाढवली असल्याचं बघायला मिळत आहे.
हो.
तर केंद्रीय तपास यंत्रणांनी काय नेमका अलर्ट दिलेला आहे आपण ते देखील जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबईला दहशतवादाचा अलर्ट आहे. केंद्रीय यंत्रणांनी मुंबईला हा अलर्ट दिलेला आहे. धार्मिक स्थळं, गर्दीच्या ठिकाणी कडक बंदोबस्त ठेवण्यास सांगितलेलं आहे. संवेदनशील ठिकाणी गस्त आणि कोम्बिंग ऑपरेशन राबवा. पोलिसांकडून हॉटेल्स आणि लॉजची झाडाझडती घेणं सुरू झालेलं आहे. गुप्तचर संस्थांकडून पोलिसांचा खडा पहारा आता सुरू असल्याचं बघायला मिळतंय. तर गेटवे परिसरामध्ये आता कशा प्रकारे पोलीस फौजफाटा तैनात आहे याचा आढावा आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांनी घेतला, आपण बघूयात.
मुंबई पोलीस गर्दीच्या ठिकाणं असतील किंवा मग धार्मिक स्थळांवरती करडी नजर मुंबई पोलीस ठेवत आहेत. याच पार्श्वभूमीवरती आपण सध्या गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी आलेलो आहोत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुट्टीच्या दिवशी गर्दी होत असते आणि म्हणूनच कुठेतरी पोलीस यंत्रणा जी आहे ते पूर्णपणे सर्व गोष्टींवरती लक्ष ठेवून आहेत. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिर असेल, मुंबादेवी असेल किंवा मग गेटवे असेल, मरीन ड्राईव्ह परिसर असेल, या सर्व ठिकाणी सुट्टीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि त्या गर्दीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन आहे जे पूर्णपणे अलर्ट झालेलं आहे मुंबईवरती.